नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. भूमिहीन शेतकऱ्यांचा लाँग मार्च, सरकारच्या नाकर्तेपणाचा निषेध. सविस्तर वृत्त. भूमिहीन आणि वंचित शेतकऱ्यांनी आपल्या हक्काच्या जमिनीसाठी लाँग मार्चचे आयोजन केले आहे. अनेक वर्षापासून शासनाचा ई क्लास आणि वन जमिनी कसत असलेल्या या शेतकऱ्यांच्या मागण्याकडे शासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शासन निर्णय असतानाही महसूल अधिकाऱ्यांच्या लाल फितीमुळे जमिनी पट्ट्यांचे फायली प्रलंबित राहिल्या आहेत. भारत समता संघटनेचे अध्यक्ष आम्रपाल वाघमारे यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या हक्काच्या जमिनी आणि प्रकल्पासाठी हस्तांतरित करण्याचे षडयंत्र रचले जात आहे, जे सामाजिक अन्याय आहे. भूमिहीनांच्या ताब्यातील जमिनीवर प्रकल्प लावल्यास त्यांना भिकेची वेळ येईल. या मागण्यासाठी बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, परभणीसह इतर जिल्ह्यातील शेतकरी सहभागी होणार आहे. माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2022-2023च्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या ताब्यातील जमीन पट्ट्याने देण्याची घोषणा केली होती. मात्र त्यांची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही, असा सवाल माजी जिल्हा सदस्य नरहरी गवई यांनी उपस्थित केला आहे. शेतकऱ्यांच्या लाँग मार्चमुळे सरकारकडे आपल्या न्याय हक्कासाठी ठोस निर्णय घेण्याची मागणी केली आहे.
आज या ठिकाणी आमचा बुलढाणा ते मंत्रालय असा जो लॉंग मार्च निघालेला आहे, तो या अगोदर आम्ही अनेक निवेदनं जे या महाराष्ट्र शासनाला सुद्धा दिलेले आहेत, कलेक्टर साहेबांना सुद्धा दिलेले आहेत, अनेक निवेदनं दिले, अनेक आंदोलने केले, परंतु संबंधित बुलढाणा जिल्ह्याचे आमचे कलेक्टर साहेब यांना आमच्याकडे, आमच्या या गोरगरीब लोकांकडे बघण्यासाठी अजिबात एका मिनिटाची सुद्धा वेळ नाही. तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांना सगळ्यांची परवानगी घेऊन आम्ही हा आजचा लॉंग मार्च या ठिकाणी काढत आहे. गेली 50-60 वर्ष झाले ज्या जमिनी आमच्या लोकांच्या ताब्यामध्ये आहेत त्या काही लोकांना जमिनी मिळाल्या, शासनाचा GR सुद्धा आहे, शासनाचे परिपत्रक सुद्धा आहे, परंतु परिपत्रक असतानाही सुद्धा या गोरगरीब लोकांवर प्रचंड मोठा असा अन्याय अत्याचार होत आहे. आता एक शासनाने एक नवीनच एक धोरण जाहीर केलेलं आहे, ते सौर ऊर्जेचं, की सौर ऊर्जेचे प्रकल्प राबवायचे आहेत, परंतु सौर ऊर्जेचे प्रकल्प राबवा त्याला आमचा निश्चित पाठिंबा आहे, परंतु ज्या आमच्या गोरगरीब लोकांच्या ताब्यामध्ये ज्या जमिनी आहेत, गेली 50 वर्ष, 40 वर्ष, 30 वर्ष ज्या जमिनी त्यांच्या ताब्यामध्ये आहे त्या जमिनी सोडून बाकीच्या ठिकाणी तुम्ही तुमचे हे प्रकल्प राबवा, त्याला आमचा निश्चित पाठिंबा आहे. परंतु जे आमचं रोजीरोटीचं साधन आहे, आमचं दोन घास ज्यामुळे आमचे लेकरं बाळ जिवंत राहतात, तर तेच तुम्ही जर आमच्याकडून हिसकावून घेत असाल तर आम्हाला रस्त्यावर आल्याशिवाय मार्ग नाही. म्हणून हा आम्ही बुलढाणा ते मुंबई मंत्रालय डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या कानावर हा आमचा सगळ्यांचा आवाज गेला पाहिजे. आणि जे महसूल मंत्री आहेत त्यांना सुद्धा आमच्या काय अडीअडचणी, आमचं काय दुःख आहे हे शासनाला कळालं पाहिजे. म्हणून बुलढाणा ते मुंबई मंत्रालय या ठिकाणी आम्ही हा लाँग मार्च काढलेला आहे. यावर आम्ही आता ही संपूर्ण मंडळी पायी जाणार आहे. काय हाल अपेष्टा होतील, आता किती वापस जिवंत येतील, रस्त्यावर मरतील सुद्धा, आमची काही व्यवस्था नाही, कुठलीही गोष्टीची आमची व्यवस्था नाही. आम्ही निघालो, फक्त मुंबईकडे निघालो. ही सर्व जबाबदारी शासनाची राहील आणि हा बुलढाणा ते मुंबई मंत्रालय हा असा आमचा लाँग मार्च.
सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा अधिकार दिला असून ते सन्मानपूर्वक जीवन कसं जगावं हे आम्हाला संविधानाने शिकवलं असताना आज आम्हाला संविधानामध्ये आर्टिकल 39 मध्ये सांगितलं की उपजीविकेचे साधनं पुरवण्याची जबाबदारी ही संपूर्णतः सरकारची असेल. परंतु आज आम्ही शासकीय जमिनीवर कब्जा का केला? कारण सरकारने आमच्या उपजीविकेची साधनं न पुरवल्यामुळे आज आम्हाला या शासकीय जमिनी कब्जात घेऊन आम्हाला आमचा उदरनिर्वाह करण्याची वेळ आलेली आहे. आणि यातही सरकार त्या उपजीविकेचं साधन म्हणून त्या जमिनी आम्हाला देण्यास मागे पुढे करत आहे. सरकारने स्वामित्व योजना आणली. 70 वर्षापासून ज्याच्या जमिनी सरकारकडे जमा होत्या त्या जमिनी सरकार आता 70 वर्षाच्या मागील लोकांकडे परत मालकाकडे परत करत आहे. तर आमचं मत सरकारला आहे की जर तुमच्याकडे 70 वर्षाच्या अगोदरपासून ज्या जमिनी जमा होत्या त्या जमिनी जर तुम्ही मूळ मालकाला देत असाल तर आमच्या ताब्यातल्या गेल्या 40 वर्षापासून आमच्या ताब्यात असलेल्या जमिनी आम्हाला का तुम्ही देऊ शकत नाही? कारण हे सरकार हे विचार हे सरकार हे गोरगरिबाच्या हिताचा निर्णय न घेणारं सरकार आहे. आणि म्हणून जर सरकारने आमच्या हिताचा निर्णय घेतला नाही तर आमचा जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही मंत्रालयाचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. आमची मागणी एकच असेल की जोपर्यंत सरकार आम्हाला काही पट्टा देत नाही तोपर्यंत आमचा लॉंग मार्च कुठेही थांबणार नाही. आमच्या जीविताला, आमच्या परिवारातील संपूर्ण माझ्या आईबापाला काही जरी धोका झाला तर ही सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल, हे प्रसार माध्यमातून मी शासनाला सांगत.